नाही, लाजून घेऊ दे.
माझ्या बर्थडेचं गिफ्ट बरं का, तुम्हाला हॅपी बर्थडे नाही केलेलं. हॅपी बर्थडे कर मग. ओम नमो पार्वते पतये, हर हर महादेव. आज आहे 25 फेब्रुवारी आणि उद्या आहे महाशिवरात्री. तुम्हाला सर्वांना सफर विथ सरिता चॅनलकडून महाशिवरात्रीच्या अगोदरच शुभेच्छा देते मी. तर आपली आता छान छान देवपूजा झालेली. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर चला आपण आता दिवसाची सुरुवात करूया. अरे बापरे, पिल्लू पाय पडायला आलेले वाटतं ते.
नमस्कार, आज आहे माझ्या मम्मीचा वाढदिवस. Happy birthday mummy.
Thank you, thank you, thank you. रोज आंघोळ वगैरे होऊन फ्रेश झाल्यानंतर देवपूजा करत असते मी, त्यावेळेला तो देवाचे पाय पडायला येतो. आणि आज मला बर्थडे विश केलेला, आज माझा वाढदिवस आहे. तर चला आपण आता तुळशीची पूजा करून घेऊ. इथली देवपूजा झाली आपली. तुलसी माते सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, ही आपण तुलसी मैयाकडे प्रार्थना करून दिवसाची छान छान सुरुवात करूया. हे बघा, छान अशी तुळस बहरलेली आपली. इथे हे बघा असे मुरमुऱ्याचे हे पडलेले आहे, कारण सकाळच्या वेळेस चिमण्या पण येतात आपल्याकडे, तर इथे वरती ठेवलेले असतात, हवेने खाली आले. आज हवा आहे भरपूर, तर चिमण्या पण भरपूर चिवचिव करता. आणि इथे तुळशीमध्ये बघा अशी करवंटी ठेवलेली आहे. चिमण्यांना वाटलं तर चिमण्याही पितील आणि आपल्या तुळशीला गारवा राहतो. असं काही काही आयडिया करत राहतो आम्ही. लागूया आता आपण आता पुढच्या कामांना, भरपूर कामं पडलेले सर्वच.
पप्पा, मिशोचं पार्सल आलंय, पैसे द्या पटकन, 250 रुपये झाले.
हा देतो, प्रतीककडे देतो.
जा दादू, पटकन पार्सल घे.
हो हो, चाललो.
त्या काकांचा फोन आला होता आत्ताच, जा पटकन. आम्ही मम्मीसाठी साडी मागवलेली आहे बर्थडे गिफ्ट, आणि त्यात कोइन्सिडन्स असा झालेला आहे, आम्ही ऑर्डर टाकली पण आम्हाला वाटलं 25 तारखेला येते की नाही, पण ती बरोबर बड्डेच्या दिवशी आलेली आहे.
बट
सो आता आपण मम्मीला ती साडी दाखवूया.
बघा मित्रांनो, मी घेऊन आला आता साडी. दीदी तुम्हाला उघडून दाखवेल.
ही ब्ल्यू कलरमध्ये आम्हाला आवडली ही साडी, मग आम्ही ती ऑर्डर केली मम्मीसाठी. मम्मी, ही बघ साडी, मी उघडून दाखवते तुला.
अरे काय मागवलंय तुम्ही?
तुझ्या बड्डेसाठी तुला सरप्राईज गिफ्ट पप्पांनी मागवलेलं आहे, पण
सरप्राईज.
अरे वाव, कलर तर लय भारी रे.
आमच्या चॉईसने आलंय. हां, तिघांची.
चॉईस कोणाची तिघांपैकी? तिघां म्हणजे तुम्ही काय प्लॅन केला होता की काय?
हो.
पप्पा नव्हते का तुमच्यामध्ये सामील?
मास्टर माइंड पूर्वा दिदी आहे.
होते, पप्पांनीच घेतलंय ते, पण आमच्या चॉईसनी आहे.
असं आहे का? काय बघू कशी आहे.
पप्पांकडून आहे तिला गिफ्ट. आवडली का?
कलर तर छान दिसतोय. काय कॉटन आहे का?
ते नाही माहिती एवढं.
<laughs> म्हणजे <laughs> मला घालायची आणि मलाच नाही सांगितलेलं.
सोनी इकडे
कधी आली?
बसले कवाची येऊ
सकाळपासून म्हटलं येईल येईल.
द्या.
कशाला आता येईल?
तुझं काय वाढदिवस आहे ना, मला तर काय समजत नाही बाई त्याच्यामध्ये काय म्हणावं काय नाही.
Birthday gift. वाढदिवसानिमित्त आईचा आशीर्वादही मिळालेला आहे. मनीमाऊ बघा कशी पुढच्या टाकीवर येऊन झोपलेली आहे. हे बघा मस्त झोप झाली आहे. आता जांभळ्या द्यायचं काम चालू आहे. पाठीमागून बहुतेक आवाज दिला असेल आम्हाला. आता दुपारच्या वेळेत आम्ही पुढे होतो तर कंटाळून बरोबर पुढे आलेली आहे. आणि आता अशीच पडून राहील आणि मग नंतर बघल ती दूध देत आहे का नाही. नाही दिलं का मग म्याव म्याव चालू होईल तिचं. दूध बीध पाहिजे का? टायगर. तर चला आता तिला दूध घेऊन येते आणि इकडेच देते आता. 6 वाजायला 10 मिनटं बाकी आहे आणि मणिमाऊ आज पुढच्या टाकीवर बसलेली आहे, तर तिकडे दूध देऊ आपण आता. ती काय बिचारी त्रास देत नाही, पण आपल्याला माहिती तिला कधी दूध लागतं. गरीब आहे, काही त्रास नाही तिचा, अंगावर येणार नाही काही नाही. अजून तरी आम्हाला काही तसा काही अनुभव आलेला नाही. आता तेवढं बरोबर पिऊन घेईल. कन्फ्यूज झाली ती. सकाळी पण झाडांवर पाणी मारलं होतं ना, आता पण थोडंसं मारून देऊ. आता उन्हाळ्यामध्ये कसं झाडं दिवसभर उन्हाने कोरडी होऊन जातात. सर्व झाडांवर पाणी मारू आणि कुंड्यांनाही पाणी देऊ. ऊन भरपूर पडतंय आणि भरपूर अशी धूळ पण येते. सकाळी झाडलेलं होतं तरी परत आता झाडावं लागलंय. बारीक अशी राळ येते. तर सगळी साफसफाई करून घेतली. आता जवळपास 6, 6:30 वाजत आलेले, 6 वाजलेले बहुतेक. माऊलाही दूध दिलं. माऊ तिथं मस्त बसलेलीच आहे अजून आहे ना. तर गेली. पाणी जेव्हा असं जमिनीवर पडतं ना, मातीवर, असा भारी वास येतो ना, लय भारी वास येतो, मस्त वाटतं. हे गिरकी एवढ्यात निघालेच नाही ना. लाईट गेलेली बराच वेळपासून, जवळपास 1 तास होत आला आहे लाईट गेलेली आहे. आणि इथे बघा मोबाईलच्या टॉर्चमध्ये यांचे <laughs> टॉर्चमध्ये काय चाललेलं आहे यांचं. आणि तुम्हाला ड्युट्यांना जायचं आहे ना, करा ना तयारी.
अरे बाबा, आता इतक्या लांब लांब थांबणार, बसू दे मला यार.
आता जवळपास 7, 7:15 होत आलेले आणि ड्युट्यांच्या कार्यक्रमाला जायचं आहे त्यांना. आता तयारी करतील ते.
झाली तयारी?
हे काय टकाटक टकाटक.
लाईट काय अजून आलेली नाही आणि आता हे ड्युट्यांना चालले, दोघं ड्युट्यांना चालले आणि पूर्वा दीदी आणि मीच आहे. बर्थडे जर करायचं म्हटलं तर सर्वे पाहिजे घरामध्ये, तरच त्या बर्थडेला मजा येते आणि आनंद वाटतो. तर ते बोललेले केक आणून देतो आणि तुम्ही सेलिब्रेट करा, आम्ही चाललोय बॉस. पण मी नाही बोललेली काही, एवढं आपण काही खूप लहान राहिलो असंही नाही आहे. तर आता ते जातील ड्युट्यांना. ड्युट्यांचा कार्यक्रम आहे वहिनीच्या माहेरी, त्यांच्या भावाचं लग्न आहे 3 मार्चला. जर आम्ही गेलो लग्नाला तर ते शूट घेऊन मी तुम्हाला दाखवेलच त्या दिवशी. आणि आज ड्युट्यांचा कार्यक्रम आहे, अगोदर देवांना आमंत्रण द्यावं लागतं लग्नाच्या अगोदर. तर आज ड्युट्यांचा ती त्यांच्या घरी जवळच आहे, खूप लांब नाही आहे. दादू पण जातोय त्यांच्यासोबत. हे बघा, त्यांनी पण अशी छान तयारी केलेली आहे.
मी गाडी आणतो गेटवर.
हो चालेल. सर्वीकडे अंधार अंधार एकदम. हे टॉर्च लावलेला आहे मोबाईलचा म्हणून तरी थोडं उजेड दिसतोय, नाहीतर सर्वीकडे एकदम अंधार झालेला आहे. बराच वेळची लाईट गेलेली, काय प्रॉब्लेम झाला काही कळायला मार्ग नाही आहे.
मोयमोय झालाय.
लय गोरा दिसतोय रे.
येऊ का?
हो हो, बाय बाय दादू, बाय बाय. हे बघा बहिणीचा मुलगा आहे हा. ए त्याला पण आणलं तू?
हा, मग आता जोडीच नाही म्हणलं कोण.
बाय ग, तू पण आली? कुठे चालली? पादे ना मला एक पादे पटकन.
बर्थडे नाही.
हा आमचा चिकना हिरो.
हॅपी बर्थडे म्हणा.
हॅपी बर्थडे नाही केलं तुम्हाला?
हॅपी बर्थडे कर एकदा पटकन. हॅपी बर्थडे कर ना. अरे कर ना.
<laughs> मकडू बाय बाय. आणि जा आता, वेळ झाला भरपूर.
गाडी असते राहून दे. पूर्वा
गाडी तर लॉक करतोय का? लॉक केली का?
नाही ना, चावी
हा हा, जाऊ जाऊ दे, ती काढेल. पूर्व दीदी घेईल काढून. मोबाईल दिला ना मी तुम्हाला?
दिला का बाई? दिला.
हो. कुठे रोदू, कुठे? बाय बाय रोदू, बाय बाय कर, बाय बाय. मावला पण आणायचं ना रे मग.
पाहू म्हणलं आता दोघं याला सांभाळ काय नाही.
हां हां, काय नाही सर. मला सांग अगोदर, अगोदर सांग मला.
लेला.
नाही, लाजून घेऊ दे.
माझ्या बर्थडेचं गिफ्ट बरं का. तुम्हाला हॅपी बर्थडे नाही केलेलं. हॅपी बर्थडे कर मग मला अगोदर.
कर हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे कर मग तू अगोदर.
माऊ किती वारे म्हणती? कसं म्हटली माऊ?
मग happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. एक सूर लावला ना तिने, परत तीच बोलेल, आपण इकडून thank you म्हणायचं नाही.
पण तिचा बर्थडे होता आता मागच्या वर्षी, तिला थोडं थोडं बोलतायला लागलं तर फोन केला इकडनं आपण म्हटलं का हॅपी बर्थडे, तर ती असं इतकं गाणं तयार करून घेतलेलं होतं ना, ते गाणं म्हणायचं डायरेक्ट. मग कशी म्हणती happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. आणि तू कसा, तू फक्त मकडतो, इकडे बाजूला जाऊन उभं राहील, तिकडे बाजूला उभं राहील. सकाळी विचारत होती मी याला फोनवर. होता का तू? होता का? ए ऋतू कुठे गेला होता? ए तू भूर गेला होता ना?
लाईट आली पाहिजे.
लाईट आली बघ आमच्याकडे लाईट.
अगं मावला नेलंच नाही.
अहो लाईट इतका वेळ, खूप वेळाने आली तुम्ही गेल्यानंतर. हे बघा आले पुरुष पप्पा, प्रतीक दादा, भूषण दादा आपला आणि ऋतू आले ड्युट्यावरनं.
आलोय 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 कार्यक्रम.
तर चला आपण आता इथेच व्हिडिओचं एंड करू. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत ऋतू बाय बाय कर. ऋतू बाय बाय, बाय बाय कर. अय मकडू बाय बाय कर. Bye bye and good night.